काल मी त्यांची प्रेस बघितली यगेंद्रदा पवारसाहेबांनी जे काही आरोप केलेत हे अत्यंत बिनबुडाचे चुकीचे आरोप खरं तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवारांनी अर्ज माघारी का घेतले जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसतील आणि चुकीचे आरोप समोरच्या आमच्यावर करत असतील तर ते अत्यंत चुकीचे त्याचा आम्ही निषेधच करतो प्रश्न उद्भवतोय की त्या पक्षाची 4 पाच उमेदवार आहेत चर्चाiliyor परंतु अनेक उमेदवारांनी अपक्षात तीन विविध पक्षाच्या उमेदवारांनी भाग आहे असे केले आहे तर काय परिस्थिती आहे की त्या वगैरेमुळे राज्यभरात एक मोठीची चर्चा होत नव्हती नाही तर ही निवडणूक आहे निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांनी बारामती शहराचा जो विकास केलेला आहे हे हा विकास पाहता सर्वसामान्य जनता आमच्यावर आहे जनता आमच्यावर असल्या कारणाने की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांना देखील असं वाटलं की आपण अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढणं योग्य नाही या कारणाने त्यांनी त्यांची माघार घेतली असा कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही उमेदवार आजपर्यंत आणला नाही आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या तर तसं तशा तस प्रकारचं कधी झालेलं नाही प्रकार पण हे हाताला आहे ना म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो दादा काय सांगाल गेल्या पस्तीस वर्षात जी प्रथा चालत आली होती ती परंपरा चालू होती म्हणून हा स सर्व आरोप केले जातात कोणती प्रथा जी एकंदरीत की बारामती नगर परिषदेला न निवडणूक आली की लक्ष्मी वाटप दर्शन त्या ठिकाणी नागरिकांना केलं जातं आणि नंतर मतदार बाहेर पडतात हा पवारसाहेबांनी याला सहभाग सहभागदर्शना त्यांनी देखील स्टेटमेंटमध्ये सांगितलं होतं नक्की काय नाही कालपर्यंत सगळे एकच होते ना म्हणजे मग ते त्यांना पण लागू आहे स्टेटमेंट करणाऱ्यांना असं नाही आहे बरं का लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम सत्ता ही जनतेच्या हातात आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप आहे की असं लोकात चर्चा आहे हां म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरले आणि स्वतःवर माझ्या माहितीप्रमाणे ते येऊन दिलेलं नाही काय की लोक चर्चा आहे माझं म्हणणं चला आपण त्याचा सोक्ष मोक्ष नव्ह्याची चर्चा आहे आपण जर बिनवध झाल्याची यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनवरोध झालाय प्रभाग नंबर दोन मधला कोण झालंय अनुप्रिता ताबे डांगे त्यांच्या जात एकही एक फॉर्म नव्हता बरोबर आहे कुणा नव्हता मग यांचा होता का कुणा वीस लाख रुपये दिले त्यांना पहिले विचारलं पाहिजे दुसरा प्रभाग पाच नंबर तो जवळचेचा आहे किशोर मासाळ त्या ठिकाणी बिनविरोध झाले किशोर मासाळा यांच्या विरोधात गणेश मासाळ हा एकमेव फॉर्म होता की जो त्याचा नातेवाईक आहे त्यांनी विड्रोळ केला खाली आला आपण सहा मध्ये आमच्या बांधवताई आहेत आणि अभिजित जाधव आहेत त्यांच्या दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते कुणाचे जे आरोप करतात ना ज्यांचा एक फॉर्म होता का पाहिला तर नाही त्याच्यानंतर आपण पुढं जर आलं तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक आठ आमच्या श्वेता नाळे त्या ना ठिकाणी आलेले आहेत तिथं एकच उमेदवार राहिला होता तो त्यांच्या नातेसंबंधातला ते होता त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला के नंतर आपण शर्मिया ढावन ढावंत यांच्या विरोधामध्ये अमर माडिक माझे जावई त्यांच्या नात्यातला फॉर्म होता माडिकताईंनी त्यांनी तो काढला त्याच्यानंतर आपण अश्विता सातो त्यांच्याविरोधात फॉर्म होता त्यांनी तो काढला आणि आफरि मला मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ए बी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं की वीस लाख रुपये दिले माझं म्हणणे अफीडूट करा आणि पोलीस केस करा हो हो पण चॅलेंज देतो आम्ही तुम्ही करा प्रूव्ह करा मग आपण बोलू या विषयावर परंतु अजितदादांच्या विकासाच्या वाटचालीवर जवान नागरिक शिक्कामोर्तब करता इवन आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत आहेत ह्यांनीच का आरोप केला हे कारपर्यंत कुठं होते एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी आणि कसं आहे माहिती का अजितदादांच्या विरोधात बोललं म्हणजे त्याला प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये असं करू नका कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाडून आहे तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची आचारसंहिता तरी जरा बघा त्या पक्षाने असं कधी केलेलं नाही आणि मग हा विचार तरुण नेतृत्व आहे त्यांनी ते चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने पोलीस कंप्लेंट दाखवा ना एक तरी की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला आणि माझा विठोळा घेतला हाताला सह केली दाखवा हा सुरेंट हा करू ना म्हणजे नुसतं काढून बघा ना हे बारामती मध्ये कधी घडलं नाही मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की भूतवर कधी राणा झाला होता आजच का झाला हीच ती पद्धत आहे राणा करण्याची ही सुरुवात आहे अजित थांबणार नाही अजित दादांचं त्यांनी नाव घेतलं नाही सत्ताधाऱ्यांनी च्या उमेदवारांनी जी उमेदवारी मागे घ्यायसाठी पैसे पाई, दिलेत असा आरोप त्यांनी दे बनवलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्षात घ्या म्हणजे आम्हीच आम्ही म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी दादा आहे बारामतीचे सर्वे सर्वात दादा आहेत त्याच्यामुळं त्यांची ताकदच नाही नाव घेण्याची मग असं की संभ्रमाचं वातावरण तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडते आणि बारामतीच्या नावाला गालबोटी लावायचं हे असं करून अशी माहिती भविष्यात असे अनेक आरोप होणार आहेत त्याला तुम्ही कसं उत्तर देणार जेव्हा तेव्हा देऊ आरोप करू द्या मग बघू कारण आम्ही एका सरळ मार्गाने जाणार आहोत ना आम्ही आमचा ठरवलेला आहे की अंतिम अधिकार जनतेचा आहे आम्ही जनतेच्या दरबारात गेलोय त्यांचा कौल आम्ही मान्य करणार आहोत जो आर्जनाच्या बाबतीत जनतेने त्यांच्या प्रतिनिधीने दिलेला आहे तेव्हा तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पायाकड्याची ओळख तसं राखली ते जे आठ उमेदवार होते त्यांच्यात आपल्या आठ उमेदवार त्यांच्या विरुद्ध त्यांच्या गटाचा कोण उमेदवार होता का त्यांना विचारा ना हे बी फॉर्म कुणाला दिलाय का अजून कुणी सांगू शकत नाही माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे एक सोडला तर कुठे हे बी फॉर्म होते उमेदवारच मिळाले नाही मग असं कशा करता मी त्याचं समर्थन करता त्याच एकूण किती जणांनी माघार घेतली टोटल म्हणजे मला मला माहिती आहे एवढंच आमचे आठ बिनोडच झाले शहात्तर लोकांनी माघार घेतली शहात्तर सत्त्यात्तर लोकांनी तर सचिन शेठ आरोप करण्यात आलेला आहे की सत्ताधाऱ्यांनी उमेदवारांचे अर्ज मागे काढण्यासाठी आणि बिनविरोध होण्यासाठी वीस वीस लाख रुपये दिले असा आरोप योगेंद्र पवार यांनी केलेला आहे काय स्पष्टीकरण द्या आरोप करणं काही कोणाला लावली झीप टाळायला काही बोलता येतं त्यांनी प्रो साथ द्या म्हणजे त्यांनी प्रू करून ना कोणाला पैसे दिले कोणतरी पुढे यायला पाहिजे ना त्यांनी सांगायला पाहिजे की मला पैसे मिळाले मी बिनविरोध केला असेल असं कोण बोललंय का नाही त्यांचं स्टेटमेंट आहे की त्यांची बारामतीसाठी चर्चा होती स्टेटमेंट काय चर्चा शंभर उठतील मग चर्चेवर चांगल्या गोष्ट असतं का तथ्य काय आहे पुरावे काय आहेत आरोप करत सत फार सोपं असत नाही ज्या राजकीय नेतृत्वाला प्रगर्भता आहे तो अशा चर्चेवर प्रेसमध्ये काही म्हणणं मांडेल असं बर वाटत नाही भविष्यात बारामती म्हटले की चर्चा होते सामोर जाणार सामोरं जाणार आरोप करता सोपं असतं पण जे काम करणार काम अजित आता करतायत दिवस रात्र बारामती करत होती हे लोकांच्या मनामध्ये मध्ये आहे लोक आरोप करतच राहतील आरोपाला प्रत्येकाचा आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही ज्या जे विषय असतील आरोपाचे त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळी उत्तर देऊ जीव पवार असं म्हणतात की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी शरद पवार यांच्या उमेदवाराला निवडून बारामतीमध्ये लोकशाही नाही का एकोणीसशे सदुसष्ट सालापासून हे आहे आता त्या लिहून लोकशाहीला घातक हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव